आई आली तू? जाय जाय, गुड्डी वाट पाहून राहिली, पूजा राहिली म्हणते करायची. हो श्याम, म्हणून तर मी लवकर लवकर आली. तुम्ही बसा बापले का, मी आलीच. बाबा तुम्ही आले पैसे दिले होते का किराणा आणण्यासाठी?
नाही श्याम, मी नाही दिले. मला वाटलं तू दिली असतील.
जाऊ दे, आई जवळच असते, जमा केले हे.
श्याम, तुझ्या आईच्या गळ्यात हार दिसला, गुड्डीने दिला वाटते.
काही माहित नाही बाबा मला, दिला असेल.
काही समजून नाही राहिलं, पण तो नेकलेस सोन्याचा होता. दिला असेल गुड्डीनं. माहित आहे आपली सासू किती खतरनाक आहे, म्हणून गुड्डीनं आता लय सांभाळून घेते. चला आता शांताराम भाऊले फोन करतो, मग सर्वेचं दर्शनाला येणं चालू होऊन जाईल. नाही तर असं करतो ना, सविताला घेऊन शांताबाईच्या घरी जाऊन येतो. आपल्यापेक्षा मोठे आहेत, त्याचं दर्शन पहिले घेतलं पाहिजे. सविता इकडे, सविता चल आपण शांताराम भाऊच्या घरी जाऊ. सविता.
आई, तुम्ही आता एक काम करा ना, आंघोळ करून घ्या आणि कपडे घालून घ्या आई. हे असे बरं नाही वाटत. आता सर्वजण आपल्या घरी पाया लागायला येतील ना, काय म्हणतील सर्वजण दसऱ्याच्या दिवशी सविताबाईनं कसे कपडे घातले.
गुड्डी, तुला सांगायची काहीच गरज नाही मला, मला खूप समजते ना. आता दुकानात गेली आणि चांगल्या मोठ्या शॉपिंग मध्ये गेली होती मी, तर ती असेच कपडे घालायतात गुड्डी. तू कधी जिंदगीत नशीन गेली अशा दुकानांनी, तशा दुकानात गेली होती मी आज.
ठीक आहे आई, करा तुम्ही तयारी, मी पूजा करतो. माझ्या सासूच्या गळ्यांदी मस्त नेकलेस आहे, कोण दिला तर काय काय कुठे चोरी करून आणला विचारून पाहू, मनातली शंकाच काढून घेतो.
पण गे सविता कशी हुशारी केली. नेकलेसचा डब्बा आणला असता तर सगळ्याला उमटू आलं असतं, डब्यात काय आणलं, डब्यात काय आणलं. डब्बा फेकून दिला, नेकलेस गळ्यात घालून घेतला. कोणाच्या बापाले माहित नाही पडून राहिलं की नेकलेस घातला म्हणून मी. एका जणानं मला विचारलं नाही.
आई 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 थांबा थांबा.
अरे बापरे, काय म्हणते आता? काय झालं गुड्डी? कर ना देवपूजा कर ना, मी ताट वाढतो सगळे, जेवण करून घेऊ ना. मग कोणी मधा मधाने आलं की जेवणही होत नाही आणि सगळे जेव जेव म्हणा लागते.
आई, गळ्यातला हार कोण दिला आई? तुम्ही केला काय? अरे वा, सोन्याचा वाटून राहिला हा आता हार.
गुड्डी, आता लक्ष गेलं काय? शांताबाईने दिला ना. शांताबाई म्हणे घे म्हणे सविता, त्या गळ्यात ते काही नाही म्हणे, घाल म्हणे माया नेकलेस. चांगला वाटते गुड्डी?
हो आई, एकदम चांगला वाटून राहिला.
पाय ना आता थोडे दिवस जाऊ दे, असाच नेकलेस करून घेत मग मी, तोही बी सोन्याचा.
करा करा आई. चला वाहा तुम्ही ताटा, मी घेतो पूजा करून.
चला आता पटापट तयारी करतो. गुड्डी, तुला काय माहित आहे म्हणा नेकलेस कुठून आला तर? कोणालाच माहित नाही केलं मी. बरं झालं कशी चोरून नेकलेस घेतला मस्त. दसऱ्याच्या दिवशी घालीन मी आता, सगळ्या बायाले दाखवीन. पाय म्हणीन मी नेकलेस केला, पाय मी सोन्याचा नेकलेस केला, किती मोठेपणा वाटेन बरं. शांताबाईले म्हणा तूच काय करू शकत नाही की सगळं, पण घे असे ना चोरी करून पण नेकलेस तर घातला का नाही मी. राजा कुठे गेले रे सविता? चॉकलेट आणले, चिल्लर पैसे लेकरं येतील ना आता दर्शनासाठी. सवितानं तुला सांगितलं नाही काय? तिच्या आईच्या भेटीला गेली ते. येतो म्हणे अर्ध्या घंट्याने ती, आताच फोन आला होता. थांब मी चॉकलेट आणले ना, आणून देतो. शांती, तिच्या आईच्या घरी कायले गेली सविता आता? आता सगळे लोक घरी येतील दर्शनासाठी आणि सुनबाई घरी नाही. तुला समजलं नाही काय तिला जाऊ नको देऊ म्हणून? चिंताचे बाबा जाऊ द्या गेली तर, तिला बी काही अर्जंट काम असेल. थांबा पाहू द्या मला फोन कोणाचा होतो. रिंकूचाच असेल, जवळ पण ते निघाली असेल दर्शनासाठी आपल्या. फोन लावून पाय शांती. हॅलो, हा बोल सविता, बोल बोल सविता. शांताबाई तू आली नाही माझ्या घरी अजून? ये ना, मी तर ती वाट पण राहिली. सविता थांब ना, माझ्या जवळ पोरगी माझ्या घरी सगळं येऊन जाऊ दे ना. आणि तू नाही आली मग माझ्या घरी? ठीक आहे शांताबाई, मी येऊ काय? मी येतो. ठेव ठेव. कोण होय शांती? सविताबाई होय की रिंकू होय? रिंकू डायरेक्टच निघाली असेल आता. सविताचा फोन होता, माझ्या घरी आली नाही. तिने म्हटलं तूच ये माझ्या घरी, येऊन राहिली ते. ठीक आहे शांती. पाहि ना सुनबाई अजून नाही आली. शांताबाई आहे काय शांताबाई घरी? सारखे बसा, बाहेर येऊन राहिला आता दर्शनासाठी. सुनबाई सुनबाई नका करू. हा ये ना ये ना, कोण आहे ते ये. पण घे त्या नेकलेस ना किती सुंदर दिसून आला माझा चेहरा. बरं झालं मी नेकलेसची चोरी केली. दसऱ्याच्या दिवशी माझ्याच कामात पडली. कोणाला माहिती नाही पडलं. त्याला वाटलं तिचा होय, तिला वाटलं त्याचा होय. आटोपला विषय. आता शांताबाई आली, शांताबाईला सांगतो माझ्या सुनीने करून दिला म्हणे. झालं. सविताबाई चल ना.
महादेव भाऊ बसेल आता तिथे, आवाज देऊन आले तुले, मले म्हणत सविताला आवाज दे. अरे पुष्पा आली का तू? चल चल चल. पुष्पा एकदा सांग मी कशी दिसून राहिली? सविताबाई एकच नंबर दिसून राहिली तू. पाहि ना, काही वाटते काय मी नवीन काही घातलं म्हणून? हो, सविताबाई तू लुगडं घातलं ना, छान दिसून राहिलं पण. चल महादेव भाऊ आवाज देऊन राहिले.
सविता ये ना.
आली आली. चल सविताबाई लवकर. नटच आहे पुष्पा, एवढा मोठा नेकलेस घातला, दिसून नाही राहिला तिले. जाऊ दे, पुष्पालेच काय समजते, कधी घातला आणि आयुष्यांदी तिले कायची ओळख आहे. चला आता सगळेजण आले म्हणते ना, आता एकदम एंट्री मारणार मी. माझं नऊवार लुगडं, माझा नेकलेस, सर्व बाया म्हणते बापरे बाप सविताचा थाट आहे बाई. चला आता जास्त वेळ नाही पाहिजे. आली आली रोशनीचे बाबा आली. अरे बापरे सविता मस्त तयारी केली वा सविताबाई. बापरे कधी केला वा नेकलेस? कालच आणला संगीता. माहित नाही की तुले, माझ्या पोरानं दिला ना घेऊन दसऱ्यासाठी. बाई बाई पोरगा असा सविता सारखा. बरं तुम्ही कुठे चला सगळ्या जणी? चला ना शांताबाईच्या घरी. सविता तू चलती होय, आम्ही आलोच शांता मावशीच्या घरी जाऊन. ठीक आहे सुषमा, लवकर या मग. हा मी बसतो शांताबाईच्या घरी. संगीता आज तर सविताचा ताल नाही पावला चालला. लुगडं काय घातलं, नेकलेस काय घातला, बापरे लॉटरीच लागली सविताची. पण बिचारे माया सुनीपासून तर गुड्डीनं पैसे नेले हो उसने. सविता म्हणते माझ्या पोराने घेऊन दिला, हे कसं काय? तिच्या पोरापाशी जर पैसे असते तर माझ्या सुनीपासून काही नेले असते गुड्डीनं. सुषमा चल बरं तू त्या सविताबाईच्या काही नांदी लागू नको. जाऊ दे बापा, तिथं तिले माहित. shantabai आहे का shantabai घरी? हा हा या घरात आहे, शांती घरीच आहे. शांती ये ना इकडे झालं असेल तर. आली आली. अरे बापरे सविता ये ना, बस बस सविता बस. शांती सविताच्या गळ्यात पाहि ना सोन्याचा हार आहे ना, गुण घ्या ना जराशे महादेव भाऊची. महादेव भाऊन करून दिला सविताले. सविताबाई महादेवानं करून दिला का सोन्याचा हार? हा शांताराम भाऊ रोशनीच्या बाबानच करून दिला. तुम्ही बी शांताबाईला द्या खांदा करून. चिंत्याची बाबा शांती लय मोठे भजे खाल्ले शांती. हा लवकर लवकर हा संडा संधी.
शी, सगळ्या रस्त्याने माणूस वास सोडत चालला. म्हणून म्हणतो बरं मी भजे करत नाही, भजे करत नाही. या माणसाला मेरा भजेच पाहिजेत. सविता बस ना, तू उभीच राहिली. दर्शन घरी आली ना? शांताबाई चल ना माझ्या घरी. सर्वजण येऊन राहिल्या माझ्या मैत्रिणी. तेले म्हटलं मी त्या घरी या म्हणून, पण त्या म्हणत मला ओळख नाही शांताबाईची. त्याच घरी येतो म्हणत, मग माझ्या घरी येऊन राहिला शांताबाई. तुला बोलवायला चालली मी. माझ्या घरी दर्शन घेतो मग मी ते. माय बाई व सविता, केवढा मस्त आहे व सविता त्या हार. किती रुपयाचा झाला व? शांताबाई मी काय विचारतो किती रुपयात झाला, काय झाला. मला दुकानात नेला, नेकलेस घेऊन गेला, नाही गळ्यात घालून घेतला. शांताबाई जेव्हा चौकशा खाली राहतात आपल्याला. हार भेटला ना, बस झालं. बिचारे महादेव भाऊ पाय पैसे जमा करून त्यासाठी नेकलेस घेतला आणि तेच काय चिंतेचे बाबा. एवढ्या वर्षापासून कधी साधे कानातले बी नाही घेतले एक ग्रॅमचे माझ्यासाठी. शांताबाई कशी दिसून राहिली मी? एकदम सुंदर दिसून राहिली सविता. चलती होय मग तू, येतोच मी. मै सोनी आली की. शांताबाई लवकरच आहे. माझ्या नवीन मैत्रिणी आहेत बरं. आज बोलावलं मी त्याले, त्याच्यासाठी नाश्ता पाणी सगळंच ठेवलं. शांताबाई ये मग तू लवकर. ठीक आहे सविता, येतो. जाऊ दे बिचारीले, किती लालूच खोरी होती सविता. नेकलेस भेटला ना, लय समाधानी वाटली मला आज. सविता काय मी कधी येते घरी तर आली नाही किती वेळची. राजाही नाही आला. मला कुठे जायचं अटकूनच राहिलं. किती वेळची म्हणून राहिली मी जातो जातो. मी तर म्हणतो बाई ह्या माणसाला का दवाखान्यात न्याव का काय माहित, कोणती बिमारी लागली तर. मेरा पादातच राहते माणूस. आहे सविता आली का तू? मी तुझीच वाट पाहून राहिली किती वेळची. तुला दिसलीशी ना सविता माझी मैत्रीण? पण घे आई, किती चांगला नेकलेस घेतला महादेव काकानं. आणि तुमच्या पोरानं पा साधे माझ्यासाठी टिकल्याची डब्बी नाही आणली आई. जाऊ दे ना सविता, सगळे माणसं का सारखे असतात काय? सविता मी येऊ का जाऊन? तिच्याकडे सगळ्या मैत्रिणी येऊन राहिल्या म्हणते, मला बोलायला आलती ते. बरं तू तू सांग काय म्हणते तुझ्या आईची तब्येत? चांगली आहे आता, आणलं दवाखान्यातून घरी. ठीक आहे सविता. थांब, मनीषाचा फोन आलता, येतो म्हणून. रिंकूचा आलता, लवकरच येतो मी सविताच्या घरून. अजून मला फोनावर फोन करत राहील. ठीक आहे, या मग लवकर. आता दसऱ्याला मी काही नाही म्हटलं, आता दिवाळीला पाय कसे नेकलेस मागतो मी तर. पाय म्हणा राजाले म्हणा, पाय फक्त गंमत.
शेवटी मनीषा गेलीच संदीपले घेऊन तिच्या मायच्या भेटीले, दसऱ्याचा दिवस असल्यावर. आता फोन करते संदीप, मी निघालो म्हणून. निघ म्हणा, मला काही घेणं देणं नाही आता. मनीषाले म्हणा आता तुले मी पाया तरी पडू देतो काय पाय देतो. म्हणजे माया बोलण्याची उलची काही किंमत ठेवली नाही दोघं नवरा बायकोनं. मनीषानं जे स्वतःला करायचं आहे तिले तेच करून दाखवलं. अजिबात तिले मी पाया पडू देत नाही. आई, तुला मनीषा आवाज देऊन राहिली ना? बोलू नका तुम्ही दोघं जण माझ्यासोबत. मी नाही म्हटलं तरी तुम्ही गेले. वापस खाली आले तुम्ही, तिथंच राहावं लागत होतं. संदीप, तू लय बायकोच्या आहारी जायलास, आज समजलं मले. आई, कशा गोष्टी करून राहिली तू? संदीप कुठे गेले संदीप? आलो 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 मनीषा. जा ना, जाय, बायकोचा पदर धरून राह तू. जाय संदीप, आई बापाचं काही घेणं देणं नाही आहे तुले. जाय जाय जाय, तू करा झाला त्या बायकोचा. जाय जाय, लवकर ये आई. मनीषा आवाज देऊन राहिली तुले, काय म्हणते तर. नाही, आवाज देऊ नको म्हणा मला. पाहून घ्या तुमचं तुम्ही काय आहे तर. मला माहित आहे ना, गोगल गान पोटात पाया तिचे. नवऱ्यासमोर बरोबर चपड चापड चपड चापड करून आपलंसं करून घेते नवऱ्याले. म्हणा तू. बरं झालं इकूनच्या इकून दोघी तिघी अजून सांगितलं. मस्त नाश्ता पाणी करून देतो सगळेले. सगळेले माझी तयारी दिसते, मस्त माझी नेकलेस दिसते. आज तर मी लय खुश आहे. मस्त माझ्या घरी तर सगळे समोर मीच भारी भक्कम दिसणारा. शांताबाईली बी काहीच नाही, बाकीच्या कोणालाच काहीच नाही, आणि मलाच एकली नेकलेस राहणार आहे. चोरीचा माल पाय कसा फसला मले माहित बी नाही. बरं सांगितलं, याचं त्याले त्याचं त्याले. हम्म सविता म्हणतात मला, सविता. सविता कोणत्याही कामात येते ना, बराबर जातो सविताच्या घरी, मैत्रिणीशी बोलचाल करतो जरा आणि चालली येतो घरी. रिंकू येईन, जवळ बुवा येतील, मनीषा येते, संदीप. झाबरू, तू लवकर आला दुकानातून? कोण रे झाबरू? शांताबाई, आमच्या शेजारच्या दुकानांनी चोरी झाली, चोरी. अरे बापरे, कायची चोरी झाली रे? बाया खरेदीला आल्या आणि मोठा नेकलेस चोरून नेला शांताबाई. पोलीस तपास करून राहिले सीसीटीव्ही कॅमेऱ्यात. मग आमच्या शेजारच्या मालकानं दोन तीन जणीनं दुकान लवकर लवकर बंद करून टाकले. नेकलेसची चोरी मोठा. हा शांताबाई, बाया काय केलं, खरेदी करायला आल्या आणि पर्स मध्ये हार टाकून दिला. पण सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी सगळं दिसते शांताबाई. चल येतो. तू कुठे निघाली? कुठे नाही, कुठे नाही झाबरू, येतो येतो मी जायतो. शांताबाई, आम्ही दोघं जण त्या घरी येऊन राहिलो बरं, दर्शन घ्यायसाठी दोघांचं. हा झाबरू, जाय जाय, ये- येत- येतो मी घरी. अरे बापरे, तो नेकलेस सविता तर नाही चोरला? नाही बापा, मी जात नाही तिच्या घरी. मी चालली चालली मी वापस.
नाही, पण पाहता लागेलच. जातो सविताच्या घरी, येऊ दे ना पोलीस आले तर. दुधाचं दूध पाण्याचं पाणी समजीन. नाही तर महादेव बाबा असे कोणचे पैसे गेले मोठे सोन्याचा नेकलेस करायसाठी. नाही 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 नाही, काही ना काही काळा बाजारच आहे सविताचा. चला मंडळी, उद्याच्या भागात तुम्हाला बी दाखवतो सविताचे काय कर्म आहेत तर. चला मग, पण व्हिडिओ पूर्ण पहा बरं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाईचे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा.